सुनेचा छळ केल्याप्रकरणी सासूसह सहा जणांची सोलापूर जिल्हा न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे.
सुनेचा छळ केल्याच्या आरोपातून सासूसह सहा जणांची सोलापूर जिल्हा न्यायालयानं दोष मुक्तता केली आहे, तर फक्त पती आणि सासऱ्याविरुद्ध खटला चालवण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा न्यायालयात छळाच्या खटल्यात सासू नणदेसह दोषमुक्त होण्याचा हा पहिलाच खटला असल्याचा दावा ॲडव्होकेट जाहीर सगरी यांनी केला आहे. या प्रकरणात मुलाफशा ईशान हुंडेकरी वय वर्ष एकतीस, राहणार दाजीपेठ सोलापूर यांनी तेवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी जेलरोड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पती ईशानसह आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. लग्नात फिर्यादीच्या आईवडिलांनी सहा तोळे सोन्याचे दागिने, कपड्यासाठी एकावन्न हजार रुपये, हुंड्यासाठी दोन लाख रुपये दिले. लग्नानंतर फिर्यादी ही सासरी म्हणजे साखरपेठ इथं नांदण्यास आली असताना सासरकडील लोकांनी सुरुवातीचे पंधरा दिवस व्यवस्थित नांदवले. नंतर लग्नामध्ये मानपान दिला नाही, हुंडा दिला नाही म्हणून धमकी देण्यास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर नवीन बंगला बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये द्या असं सासरच्या मंडळींकडून सांगण्यात आलं. यावेळी फिर्यादीच्या आईवडिलांना मारहाण देखील करण्यात आली असं जेलरोड पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीत नमूद केलं आहे. यानुसार सासू नईमा नाहिद हुंडेकरी, सासरा नाहिद खतालसाब हुंडेकरी, पतीचे मामा खालाद शहाबुद्दीन शेख, नणंद आपशा उर्फ शबनम फहद कर्नल, कहकशा मोहम्मद मोहसिन शेख, पतीची मामी नसरीन उर्फ मुन्नी खालिक शेख, पतीचा मावस भाऊ जावेद उर्फ वास्तव जब्बार सय्यद, पती ईशान नाहिद हुंडेकरी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणात जेलरोड पोलिसांनी तपास करून आरोपी विरुद्ध कोर्टात चार्जशीट दाखल केलं होतं. आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट झहीर सगरी यांनी आरोपीचा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट कोर्ट यांच्याकडे डिस्चार्जचा अर्ज दाखल केला होता. ॲडव्होकेट झहीर सगरी यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा न्यायाधीश योगेश ए राणे यांनी आरोपी सासू, पतीचे मामा, नणंद, पतीची मामी, मावस भाऊ यांना फौजदारी खटल्यातून अंशतः डिस्चार्ज मंजूर केला. दरम्यान सासरा नाहिद हुंडेकरी आणि पती ईशान हुंडेकरी याच्याविरुद्ध पुढील खटला चालवला जाईल असा आदेश या दरम्यान पारित करण्यात आला. यात सरकार पक्षाच्या वतीनं सरकारी वकील ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिलं.